राज कटारे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि इथं आता सध्या इलेक्शन आल्यानंतर प्रत्येक नगरसेवकाची काय वाटतंय, मी इथं काम केलं, तुम्ही काय केला हे मला सिद्ध करून दाखवा. तुम्ही तुमची घरं भरला, तुम्ही संस्था काढला, लोकांना फसवून पैसे घेतले नोकरी लावतो म्हणून, हे कशासाठी? आणि तुम्ही म्हणताय की बाबा मी रोड केलो का, तुमच्या घरचं पैसे दिले, राज्य सरकारने तुम्हाला मंजूर कर दिलं म्हणून ते काम तुझं होतं, तरी सुद्धा आता इलेक्शन जवळ आल्यानंतर तू काम करतोय, मग तुला निवडून कसं देईल लोक? देणार नाही. हे कशाला अशा करताय, लोकांना कशाला फसवताय? आज तुझ्या घरी येऊन कोणी जरी असं फसवलं तर तू काय करू शकतो? स्वतःच्या मुलीला दोन कोटीचं बंगले घेऊन देतो, कुठनं पैसा आला हे पहिला बाहेर काढा. हा, आणि परत येऊन बोलतोय मी केलो, काय केला हे तर मला सांग ना. प्यायचं पाण्याची सोय आहे, लाईटीची सोय आहे, ड्रेनेजची सोय आहे, हे तुम्ही काही केलेलं नाही.
ते लाडकी बहन सोय आहे म्हणते त्याने.
सामाजिक लाडकी बहीणचं तरी ह्याचं एक झिरो सुद्धा ह्याचं काम नाही आहे लाडकी बहिणीचं. आज तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला ह्याने स्वतः घरोघरी जाऊन इथली महिला लोक एकमेकाला सहकार्य दिलेले आहेत, सहकार्य केलेलं आहेत आणि पदरचं पैसे दोन दोनशे रुपये देऊन फॉर्म भरून त्यांच्या त्यांनी एकमेकाच्या सहकार्याने त्यांना पैसे मिळाले आहेत, त्यांच्या नशिबाने त्यांना मिळालेलं आहे. तू का तुझं घरचं दिलं का पैसे? तू सांग, कुठं मिटिंग घेतलं का? मिटिंग घेणं गरजेचं आहे. जनतेला कसं माहिती होणार? इथं सगळं काम करून खाणारे माणसं आहेत आणि कष्टकरी माणसाच्या पाठीशी तू जर नाही उभारत असेल तर तुला नगरसेवक इथे म्हणून इथं येऊन तू मतं मागायचा अधिकार काय हे तरी मला सांगा. ते सांगून पुढचं काय असेल तर मग नंतर आम्ही निव-, तुला निवडून देऊ. फक्त एवढंच मला विनंती आहे इथल्या म्हणजे
स्थानिक
जनतेला, स्थानिक जनतेला, कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, स्थानिक माणसाला भरघोस मताने निवडून द्या, हीच माझी कळकळीची विनंती
मामा, हमारे चैनल के माध्यम से आपसे सवाल है, जो स्थानिक चेहरा आप बता रहे हैं, तो कोई चेहरा, कोई नाम आपकी नजर में कोई आपने डिसाइड किया है?
आहे ना. हा आहे, धोंडाप्पा तोरणगे आहे, श्रीशैल हुल्ले आहे, तुमचे गणेश माळी साहेब आहेत आणि इकडचं कोणी काही म्हणजे लेडीज महिला वगैरे भरलेलं आहे, पण ते काय मला माहीत नाही.
लेड, लेडीज में?
मी आता कारण काय सर्वसाधारण म्हणजे कार्यकर्ता असल्यामुळं मी जास्त म्हणजे काय माझ्या माझ्या एरियामध्ये मी फिरत असतो, पण इथली जे आहेत, इथली स्थानिक जे माणसं आहेत ते काम करणारे आहेत, त्यांना ते माहिती असेल आणि त्यांना जे काय तिकीट मिळालं असेल, मिळालं तर मग सगळेजण मिळून स्थानिक उमेदवाराला पक्ष बघायचं नाही, पैसा बघायचं नाही, फक्त वोट देणे, काम करून देणे, हे तुमच्या जवळ ताकद पाहिजे आणि ते ताकद तुम्ही निर्माण करा आणि निवडून द्या.
लास्ट.